निर्णय झालेला आहे कोळी नोंदीवरून एस प्रमाणपत्र देण्यात यावे अनेक ठिकाणी महाराष्ट्रातले उपविभागीय प्रांत अधिकारी पन्नास हजार रुपये घेतल्यानंतर कुठलंही कागदपत्र न बघता कुठलीही कागदपत्राची मागणी न करता एस टीच प्रमाणपत्र दिलं जात परंतु आमच्या कुळी समाज बांधवाकड पैसे नाहीत गरीब परिस्थिती अशा लोकांनी जर एस टीच प्रमाणपत्र दाखल करण्यासाठी संपूर्ण कागदपत्रे जर दिली आणि पैसे जर नाही दिले तरी हरामखोर प्रांत अधिकारी त्यांना दाखला दिला जात नाही ते म्हणून शासनाकडे आमची मागणी आहे कुळी समाज रस्त्यावर उतरण्याच्या पहिलं सुव्यवस्था बिघडण्याच्या पहिलं अनुचित प्रकार काहीतरी घड्यायची तुम्ही वाट बघू नका तुम्ही तत्काळ संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना करा आणि एस टी कोणी याच नोंदीवरून एस टीचं प्रमाणपत्र देण्यात यावं अन्यथा आज आमच्या मीटिंगमध्ये असा निर्णय झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढणे त्यानंतर येत्या अधिवेशनामध्ये दे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस डायरेक्ट मंत्रिमंडळामध्ये तुमची अधिवेशनाची जेव्हा मिटिंग चालू होते विधान भवन कुळी समाज बांधवांना गच भरल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही आणि त्यावेळेस काय अनुचित प्रकार घड काय अनुचित प्रकार घडल्यानंतर किंवा आमच्या कोळ्याच्या पोरांचं परपण ज्या उद्ध्वस्त झाले त्या अनेक आया बहिणी विधवा झाल्या त्या अनेक जणांनी आत्महत्या केल्या त्या अनेक जण गळपास घेतलेला आहे समाजामध्ये देवेंद्र फडणवीस भाजपच्या विषयी अत्यंत याचा रोष याचा राग कदाचित मंत्रिमंडळात बसलेल्या मंत्र्यावरती निघू शकतो आमदारावरती निघू शकतो सचिवावरती निघू शकतो किंवा ही कोळ्याची पोरं कमिटी पेटवून देऊ शकतात कमिटीतल्या अधिकाऱ्याला मारू शकतात किंवा मंत्र्याच्या गाड्या फोडतोड करू शकतात याला जबाबदार फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस याचं कारण असं देवेंद्रजी फडणवीस साहेब आपण दोन हजार चौदा ला चुना भट्टीला मुंबईमध्ये मोर्चा काढला होता त्या मोर्चाच नेतृत्व आजचे आमचा आजचा आमचा बिळात बसलेला आमदार <laughs> रमेश पाटील त्यांचं आता तोंड तुम्ही बोळा घालून बंद केले ती काय बोलत नक्की त्या आमदारानं महाराष्ट्रातल्या कुळी समाजाला फसवलं आणि त्या ते तेजवर तुम्ही स्वतः होता त्यावेळेस तुम्ही वर तोंड घेऊन म्हणाला होता आम्हाला सत्ता द्या सत्ता द्या सत्ता द्या देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात तुम्हाला कुळी समाज बांधवांना सत्ता दिले सत्तर ते पंच्याहत्तर मतदारसंघामध्ये कुळी समाज बांधवाने तुम्हाला तुमचे आमदार निवडून दिले तेव्हा तुम्ही सत्तेत बसला आणि आज चौदा वर्ष झालं तुम्ही कॅबिनेट पहिल्या कॅबिनेटला आम्हाला एस टीचं प्रमाणपत्र देण्याचं कबूल केलं होतं पण तुमचे चौदा वर्ष झालं तुमचा महिना आज पूर्ण झाला नाही याचा रोष आणि राग कुळी समाज बांधवामध्ये आहे कदाचित हिवाळी अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशन तुम्ही जनतेसाठी घ्यायला लागलाय आमचा प्रश्न मांडा अन्यथा हिवाळी अधिवेशन कुळी समाज बांधव पेटवल्याशिवाय राहणार नाही